Shreegurucharitra अध्याय 24. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले देखा, विस्तारे कथा कौतुका, निरोपीन तुझ आता. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोणी आम्हासी, निरोपावी दातारा. शिष्यवचन परिसोणी, सांगता झाला सिद्धमुनी, ऐक तू वत्सा नामकरणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमसी स्थानी, निंदा करी सर्वजणी, दांभिक संन्यासी म्हणोनी. ज्ञानवंत श्री गुरुमूर्ती, विश्वाच्या मणीचे ओळखती, नराधिपासी सांगती, निंदा करीतो म्हणोनी. श्री गुरु म्हणती तये वेळी, आजची निघावे तात्काळी, त्रिविक्रम भारती जवळी, जाणे असे कुमसीस. ऐकोणी राजा संतोषला, नाना अलंकार करिता जाहला, हत्ती अश्वत पायदळा, शृंगार केला तये वेळी. समारंभ केला थोरू, आंदोळी बैसले श्री गुरु, नाना परी वाद्य गजरू, करोनिया निघाले. ऐसे परी श्री गुरु मूर्ती, तया कुमसी ग्रामा येती, त्रिविक्रम भारती करीत होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी, नित्य करी भावेसी, स्थिर न होय तया दिवसी, मानसमूर्ती नरकेसरी. मणी चिंता करी यती, कापानये मूर्ती चित्ती, वृथा झाली तपोवृत्ती, काय कारण म्हणतसे. बहुत काळ आराधिले, कापा नरहरीसे उपेक्षिले, तपफळ वृथा गेले, म्हणून चिंता करीतसे. इतुके होता त्या अवसरी, श्री गुरु ते देखिले दुरी, येत होते नदी तीरी, मानस पूजेच्या मूर्तिरूपे. सर्व दळ दंडधारी, तयांत एक रूप हरी, भारती देखोणी विस्मय करी, नमन करीत निघाला. साष्टांग नमन करोणी, जाऊणी लागे श्री गुरु चरणी, सर्वची रूपे झाला प्राणी, दंडधारी यतिरूप. समस्त रूप एकसरी, दिसता ती दंडधारी, कवन लघु कवन थोरी, न कळे या त्रिविक्रमा. भ्रांत झाला तये वेळी, पुनरपी लागे चरण कमळी, ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी, त्रिमूर्ती तू जगद्गुरु, तुझे न कळे स्वरूप ज्ञान, अविद्या माय वेष्टोन निजरूप होऊन कृपा करणे दातारा. तुझे स्वरूप अवलोकिता आम्हा अशक्य गुरुनाथा. चर्मचक्षु करुणी आता पाहू न शके म्हणतसे. तू व्यापक सर्वाभूती नरसिंहमूर्ती झालासी यती. प्रकट नरसिंह सरस्वती समस्त दिसती यती रूप. नमो आता सांग कवना, कवना पुढे दाखवू करुणा. त्रिमूर्ती तू ओळखसी खुणा, निज रूप रहावे स्वामिया. तप केले बहुत दिवस, पूजा केली तुझी मानस. आजी आली गाफळास, मूर्ती साक्षात भेटली. तू तारक विश्वासी, उद्धराया आम्हासी. म्हणून भूमी अवतरलासी, दावी स्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तीसी. श्री गुरुमूर्ती संतोषी झाली निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तये वेळी, दिसो लागले सैन्य सकळी. तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरु भक्तवरद. श्री गुरु म्हणती तयासी, नित्यामुची निंदा करिसी. दांभिक नावे आम्हासी, पाचारिसी मंदमती. या कारणे तुझपासी आलो तुझ्या परीक्षेसी. पूजा करिसी तू मानसी श्री नृसिंह मूर्तीची. दांभिक म्हणे कवन परी, सांग आता विस्तारी. तुझे मणी वसे हरी, तोची तुझ निरोपी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, यतीश्वर करी नमन. सद्गुरु स्वामी कृपा करुण, अविद्यारूप नसावे. तू तारक विश्वासी, त्रैमूर्ती अवतार तुझी होसी. मी वेष्टो न मायापाशी, अज्ञानपणे वर्तलो. माया मोह अंधकारी, बुडालो अज्ञान सागरी. न ओळखे परमार्थ विचारी, दिवांध झालो स्वामिया. ज्योती स्वरूप तू प्रकाशी, स्वामी माते भेटलासी. क्षमा करावी बाळकासी, उद्धरावे दातारा. अविद्यारूप समुद्रांत होतो आपण वाहत. न दिसे पैल अंत, बुडतसो स्वामिया. ज्ञान तारवी बैसवोणी, करुणावायू प्रेरुणी. पैलथडी निजस्थानी पाववी स्वामी कृपा सिंधू. तुझी कृपा होय जासी, दुःख दैन्य कैचे त्यासी. तोची जिंकील सकळिकासी, परमार्थी ऐक्य होय. पूर्वी कथा ऐकली श्रवणी, महाभारत पुराणी. दाविले रूप अर्जुना नयनी, प्रसन्न होणी तयासी. तैसे तुम्ही मजला आज, दाविले स्वरूप निज.
अनंत महिमा तुझी चोज भक्तवत्सल गुरुनाथा. जय जयाजी जगद्गुरु तू तारक भवसागरू, त्रैमूर्तीचा अवतारू नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो जी आपण, देखिले अजी तुमचे चरण. न करिता प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी. जैसी गंगा सगरांवरी कडे केले भवसागरी. जैसा विष्णू विदुराघरी आला आपण कृपावंत. भक्तवत्सला तुझी कीर्ती आम्हा दाविली प्रचिती. वर्णावया नाही मती अनंत महिमा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी करी स्तोत्र बहुवसी. श्री गुरुमूर्ती संतोषी दिदला वर तये वेळी. वर देतो त्रिविक्रमासी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. सद्गती होय भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ साधला परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यार्थ. ऐसे म्हणून गुरुनाथ निघाले आपुल्या निजस्थाना. वरदेऊनी भारतीसी राहविले तेथे कुमसीसी. क्षण न लागता परियेसी आले गाणगापुरासी. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु महिमा ऐसानिका. त्रिमूर्ती तोची ऐका नररूपे वर्ततसे. ऐसा परमपुरुष गुरु त्या ते जे कोण म्हणती नरू. तेची पावती यमपुरू सप्तजन्मपर्यंत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुची होय गिरिजारमणू. वेदशास्त्र पुराणू बोलती हे प्रसिद्ध. या कारणे श्री गुरुसी शरण जावे निश्चयेसी. विश्वासावे माझ्या बोलासी लीन व्हावे श्री गुरुचरणी. अमृताची आरवटी घातली असे गोमटी. ज्ञानी जनप्राशिती घोटी गुरुचरित्र कामधेनू. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोण. भक्तिपूर्वक ऐकती जन लाधली पुरुषार्थ. इति shreegurucharitra परमकथा कल्पतरो श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वस्वरूपदर्शनं नाम चतुर्विंशोऽध्यायः. shreegurucharitra श्री दत्तात्रयार्पणमस्तु.